मेथीच्या बिया खाण्याचे फायदे. फायबरचे प्रमाण जास्त असल्यामुळे बद्धकोष्ठता, अपचन आणि पोट फुगणे यासारख्या समस्या मेथीच्या बिया खाल्ल्याने कमी होतात. मधुमेहाच्या रुग्णांसाठी मेथीच्या बिया फायदेशीर आहे, कारण त्यामुळे रक्तातील साखरेची पातळी नियंत्रित ठेवण्यास मदत होते. भूक कमी करून मेथीच्या बिया चयापचय वाढवते आणि वजन कमी करण्यास मदत करते. शरीरातील खराब कोलेस्ट्रॉल मेथीच्या बिया कमी करते आणि चांगले कोलेस्ट्रॉल वाढवते. दाहविरोधी गुणधर्म मेथीच्या बियांमध्ये असल्याने सांधेदुखी आणि शरीरातील इतर वेदना कमी होण्यास मदत होते. शरीराचे रक्ताभिसरण मेथीच्या बिया खाल्ल्याने सुधारते आणि हृदयविकाराचा धोका कमी होतो. अँटीऑक्सिडंट्स आणि दाहविरोधी गुणधर्म मेथीच्या बियांमध्ये मोठ्या प्रमाणावर असल्याने त्वचेचा पोत सुधारतो, तसेच चेहऱ्यावरील मुरूम कमी होण्यासाठी मदत होते. केसांसाठी मेथीच्या बिया फायदेशीर आहे. मेथीचे तेल केसांना लावल्यास कोंडा कमी होऊन केस चमकदार होतात. मासिक पाळीच्या वेदना आणि इतर समस्या मेथीच्या बिया खाल्ल्यामुळे कमी होतात. अँटीऑक्सिडंट्स आणि रोगप्रतिकारशक्ती वाढवणारे घटक मेथीच्या बियांमध्ये जास्त असतात. पुरुष आणि स्त्रिया दोघांमधील संप्रेरक पातळी नियंत्रित ठेवण्यासाठी मेथीच्या बिया मदत करतात. चांगले सुदृढ आरोग्य ठेवून हार्मोन्सच्या समस्या कमी करतात. पचनातील अस्वस्थता, पोट फुगणे आणि अपचन यासारख्या समस्या दूर करण्यासाठी मेथीच्या बिया वापरल्या जातात. वजन नियंत्रणात ठेवण्यासाठी आहारात मेथीच्या बियांचा समावेश केल्यास फायदा होतो. मेथीचे बी कॅल्शियम आणि मॅग्नेशियमसारख्या खनिजांचा एक चांगला स्रोत आहे, त्यामुळे हाडांचे आरोग्य चांगले राहते. स्तनपान करणाऱ्या मातांसाठी मेथीच्या बिया दूध वाढवण्यास मदत करतात, ज्यामुळे आई आणि बाळ दोघांनाही फायदा होतो. दाहक विरोधी गुणधर्म मेथीच्या बियांमध्ये असतात, त्यामुळे सांधेदुखी आणि हातापायांची जळजळ कमी होण्यास मदत होते. स्वयंपाकात मसाल्यामध्ये मेथीच्या बिया विविध पदार्थांमध्ये एक अद्वितीय चव आणि सुगंध येण्यासाठी वापरल्या जातात. गरम पाण्यात मेथीच्या बिया भिजवून सुगंधी हर्बल चहा बनवता येतो, त्यामुळे आरोग्याला खूप फायदे होतात. घसा खवखवणे किंवा ताप कमी करण्यासाठी मेथीच्या बियांचा वापर केला जातो. मेथीच्या बियांची पेस्ट किंवा तेल टाळूवर लावल्यास केसांचा पोत सुधारतो. त्वचेला शांत करण्यासाठी आणि पोषण देण्यासाठी मेथीच्या बियांची पेस्ट वापरली जाते. स्नायूंना आराम देण्यासाठी आणि शरीराला शांत करण्यासाठी मसाजमध्ये मेथीच्या बियांचे तेल वापरले जाते.
हा व्हिडिओ तुम्हाला आवडल्यास लाईक, शेअर करा. तसेच Inspire Marathi Corner या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा.